सरकारी कर्मचाऱ्यांच्या भवितव्याच्या बाबतीत नुकतीच एक महत्त्वपूर्ण घटना घडली. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने यूपीएस योजना आणली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचं भविष्य सुरक्षित ठेवणं आणि देशाचं आर्थिक स्थैर्य कायम राखणं अशा या दोन गोष्टी या योजनेच्या माध्यमातून साधण्यात आल्यात. युनिफाईड पेन्शन योजना किंवा यूपीएस या योजनेकडे मोदी सरकारने केलेली वचनपूर्ती म्हणून पाहिलं जात आहे. मात्र त्यात एक गंमत आहे. निश्चित परताव्याची हमी असल्यामुळे जुन्या पेन्शन योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार दिवाळखोरीत जाण्याची भीती होती. मात्र यूपीएस योजना आर्थिक स्थैर्य लक्षात घेऊनच आणण्यात आली आहे. भूतकाळात झालेल्या चुका टाळून कर्मचाऱ्यांचं भविष्य सुरक्षित राखण्याचा प्रयत्न या योजनेच्या माध्यमातून करण्यात आला आहे. त्याचं कौतुक का होतंय याचीही माहिती घेतली. पाहूयात तज्ज्ञ काय म्हणतायत.
For example, my wife is a doctor. She would be getting a basic pay of 1 lakh rupees. So that 1 lakh becomes her basic pay. And then you have a dearness allowance, which is indexation. Indexation is nothing else but inflation adjustment of that 1 lakh. So first year when she suppose gets it, suppose she retires this year, and if she was in the old pension scheme, she would probably, suppose her basic pay is 1 lakh, then she would get a 1 lakh rupee plus 50% DA, which is applicable as on date. So she would get 1.5 lakh rupees as pension. Right? That is how it will be.
जुन्या पेन्शन योजनेचा काँग्रेससारख्या विरोधी पक्षाने प्रचंड गाजावाजा केला होता. मात्र ती पेन्शन योजना हा विविध राज्यांच्या सरकारांच्या अंगावर बांधलेला जिवंत बॉम्ब आहे. या योजनेच्या अंमलबजावणीमुळे 80, 90 आणि त्यानंतरच्या दशकात अनेक राज्य आर्थिकदृष्ट्या कोलमडून पडली. मात्र यूपीएस ही एक वेगळी योजना आहे. जनकल्याणासाठी कार्यरत राहण्याच्या सरकारच्या जबाबदारीशी कोणतीही तडजोड न करता कर्मचाऱ्यांचं निवृत्तीवेतन सुनिश्चित करण्याचा प्रयत्न या माध्यमातून सरकारने केला आहे. वित्तीय जबाबदारी सांभाळतानाच युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांची आणि शंकांची काळजी देखील घेण्यात आली आहे. या नव्या प्रणालीत सरकार आणि कर्मचारी निवृत्तीवेतन निधी आपले अंशदान भरणा करतील. साहजिकच देशाच्या वित्तीय आरोग्यावर कोणताही दुष्परिणाम न होता कर्मचाऱ्यांचं भविष्यही दुसऱ्या बाजूला सुरक्षित राहणार आहे. वित्तीय समावेशन आणि वित्तीय स्थैर्य यांच्या बाबतीत मोदी सरकारच्या व्यापक दृष्टिकोनाचं प्रतिबिंब या योजनेत उमटलंय. प्रधानमंत्री जनधन योजनेने बँकिंगच्या परिघाबाहेरील भारतीयांना बँकिंगच्या जाळ्यात आणलं होतं.
UPS is being done for central government employees, which are 67 odd lakhs or something of that kind, which are there.
And then there would be state government employees, maybe another 80, 90 lakhs. So you are talking about maybe 1.5 crore people at max when we are talking about this out of the 140 crores that we have, right?
Yeah.
So first of all, it is, as far as UPS is concerned, it is largely for the government servant.
Okay.
देशाचा आकारमान आणि विविधता लक्षात घेता लवचिक आणि विश्वासार्ह निवृत्ती वेतन योजना ही देशाची गरज होती. सरकारची आर्थिक परिस्थिती आणि निवृत्ती वेतनधारकांचं हित यांच्यात यूपीएस योजना समतोल साधते. आपल्या नागरिकांची सामाजिक सुरक्षितता कायम ठेवतानाच देशाचं आर्थिक स्थैर्य कायम ठेवण्याकडे मोदी सरकारचा कल आहे. यूपीएस योजना हे मोदी सरकारच्या त्याच धोरणाचं एक प्रतिबिंब आहे. भारतात निवृत्ती वेतनात झालेल्या सुधारणांमध्ये विचारपूर्वक राबवलेल्या दृष्टिकोनाचं प्रतीक म्हणजे युनिफाईड पेन्शन योजना. यात सरकारी कर्मचाऱ्यांच्या भविष्याचाच विचार केलेला आहे असं नाही, तर देशाच्या आर्थिक आरोग्याचाही बारकाईने विचार करण्यात आलाय. देश झपाट्याने प्रगती करतोय, विकासाच्या वाटांवर अग्रेसर होतोय. अशा स्थितीत समतोल साधण्यासाठी यूपीएस योजना महत्त्वपूर्ण ठरणार आहे.